नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का. तर बातमी बघण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तर बघा, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे नेते अशोक चव्हाण यांच्या नातेवाईक आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी त्यांच्या समर्थकांसह आज काँग्रेसमध्ये घरवापसी केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. भास्करराव पाटील खतगावकर यांच्यासह माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आणि मिनल पाटील खतगावकर यांनीही पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. मुंबईतील टिळक भवन येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमात नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, युवा नेत्या डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते आणि माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला. दरम्यान नांदेड जिल्ह्यामधील नायगाव विधानसभा मतदारसंघातून मिनल पाटील खतगावकर यांना काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे.